एखाद्याला पाठण दुखतीये म्हणजे फिजिकली काहीतरी त्रास होतोय, मग त्यासाठी त्यांनी एक्झॅक्टली काय म्हटलं पाहिजे?
येस. त्याला ज्या ठिकाणी त्रास होत आहे त्या ठिकाणी त्याने हात ठेवावा पहिले तर.
हं.
फॉर एक्झाम्पल, त्याला इकडे त्रास होत आहे, त्याने पाठीवर हात ठेवायचा आहे, डोळे बंद करायचे आहे आणि त्यांनी पहिले तर मी सांगतो की त्यांनी त्या वेदना जी आहे त्या वेदनेशी त्यांनी बोललं पाहिजे, एक कम्युनिकेशन केलं पाहिजे त्या वेदनेशी.
हं. हं.
का आहे बाबा तू, का मला त्रास देत आहे, काय कशासाठी तू आलेली आहे माझ्या जीवनामध्ये. एक तर ती वेदना काहीतरी शिकवायसाठी आलेली आहे, एक तर ती वेदना काहीतरी संकेत देत आहे.
हं.
तर ती त्याच्याशी ते आधी त्यांनी बोललं पाहिजे आणि नंतर त्यांनी म्हटलं पाहिजे की तू आता माझ्या जीवनामधून जा आणि तू जे मला शिकवायला आली होती किंवा जे काही मला सांगायला होती ती गोष्ट मला समजलेली आहे. त्या वेदनेशी thank you म्हणायचं आहे त्याला की thank you, तू आली त्याबद्दल, तू मला जे शिकवायचं ते शिकवले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता तू जा, आता तुझं काम नाही आहे मला. आणि मग दोन्ही हात ठेवून तो व्यक्ती म्हणू शकतो की मी समृद्ध आहे, मी सुदृढ आहे, मी फिजिकली अगदी फिट आहे. असे काही अफर्मेशन तो व्यक्ती देऊ शकतो. 5 ते 7 मिनिटापर्यंत हे त्यांनी करायचं आहे.
ओके.
3 दिवस. त्याला बघा तुम्ही पहिल्या दुसऱ्या दिवशीच त्याला बरं वाटायला लागेल, आराम वाटेल त्याला. रेकी जी ऊर्जा आहे ती तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, प्रत्येकामध्ये आहे. ती काही आपण तयार नाही करत.
हां.
ती एनर्जी, ती ऊर्जा ऑलरेडी तुमच्यामध्ये आहे. त्याला फक्त आपण चॅनलाइज करतो. म्हणजे इलेक्ट्रिसिटी आपल्या घरामध्ये आहे, बटन दाबलं तेव्हा टीव्ही ऑन होतो, बटन दाबलं तेव्हा फॅन ऑन होतो.
करेक्ट.
अगदी त्याचप्रमाणे रेकी ऊर्जा तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, प्रत्येकामध्ये आहे. काल जन्मलेल्या बाळामध्ये सुद्धा आहे.
हां.
ती चॅनलाइज करणे आपण शिकवतोय.